नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, एकदा माता पार्वतीने भगवान भोलेनाथांना तीन प्रश्न विचारले. पहिला प्रश्न म्हणजे माणूस कोणाच्या नशिबातील खात असतो. दुसरा प्रश्न, या जगात सर्वात बलवान कोण आहे? आणि तिसरा प्रश्न म्हणजे जो त्याने दिलेल्या शब्दावर पलटतो त्याला त्याचा काय परिणाम भोगावा लागतो. माता पार्वतीचे हे प्रश्न ऐकून भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, तुम्ही विचारलेले हे तीनही प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, कारण या पृथ्वीवर असणाऱ्या प्रत्येक मानवाला या तीन प्रश्नांची उत्तरे माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच मी तुम्हाला एक कथा सांगत आहे. त्या कथेत तुम्हाला तुमच्या या तीनही प्रश्नांची उत्तरे मिळतील. त्यामुळे हे देवी, तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐका अशी माझी तुम्हाला विनंती आहे. भोलेनाथाचं हे बोलणे ऐकून माता पार्वती म्हणते, हे प्रभू, तुम्ही कथा सांगण्यास प्रारंभ करा. मी तुम्हाला वचन देते की मी तुम्ही सांगितलेली ही कथा शेवटपर्यंत मन लावून ऐकेन. हे देवी पार्वती, एका जंगलात एक मोठे वृक्ष होते. त्या झाडावर एक गरुड पक्षी राहत होता. त्या वृक्षापासून थोड्या अंतरावर एक बीड होता. त्यात बिळात एक साप राहत होता. एक दिवशी तो साप बिळातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत होता, परंतु गरुड त्या सापाला पाहत होता. साप बिळातून बाहेर निघाला त्याचवेळी गरुडाने त्या सापावर झडप मारली आणि त्याच्या पंजाने त्या सापाला पकडण्याचा प्रयत्न केला, पण साप बिळातून फारसा बाहेर आला नाही. त्यामुळे गरुडाला सापळाला पकडता आले नाही आणि साप त्याचे प्राण वाचवत बिळामध्ये परत गेला. मग थोड्या वेळाने सापाने त्याचे तोंड बिळातून बाहेर काढले आणि तो गरुड पक्षी इथे आहे की कुठे गेला आहे हे पाहू लागला. परंतु तो गरुड तिथेच होता आणि त्याने पुन्हा एकदा सापाच्या बिळावर झडप मारली, परंतु आता सुद्धा साप त्याचे प्राण वाचून बिळामध्ये परत गेला. साप जेव्हा जेव्हा बिळातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करायचा तेव्हा तेव्हा गरुड त्याच्यावर झडप मारायचा. त्यामुळे सापाला बिळातून बाहेर निघताच येत नव्हते. गरुड मनात विचार करत होता, तू जेव्हा बाहेर येशील तेव्हा मी तुला माझे भक्ष्य बनवीन. आणि त्या गरुडाच्या भीतीने साप त्याच्या बिळातून लपून बसला होता. जेव्हा साप त्या बिळात राहून बराच वेळ घालवतो तेव्हा साप मनात विचार करू लागतो की या राज्याचे राजा विक्रम हे खूप दयाळू स्वभावाचे माणूस आहेत. ते जर इथे आले तर ते नक्कीच मला या संकटातून बाहेर काढतील, कारण ते नेहमी इतरांचे त्रास दूर करतात. त्यामुळे राजा विक्रम हा एकटाच मला या यापासून वाचवू शकतो. राजा विक्रमचा विचार करून तो साप त्याच्या बिळामध्ये पुन्हा जाऊन लपतो आणि जो कोणी त्या मार्गावरून जात असे त्याला साप म्हणायचा की भाऊ, कोणीतरी राजा विक्रमाला माझा निरोप द्या की मी खूप संकटात आहे, किंवा राजा विक्रम आणि माझी भेट घडवून दिली तर मी त्याचा पूर्ण आयुष्य ऋणी राहील.
मग एके दिवशी राजा विक्रम, जो इतरांचे दुःख दूर करायचा, तो जंगलातून त्याच वाटेने जात होता. तेवढ्यात सापाला समजले की कोणीतरी त्या वाटेने जात आहे. साप बिळातून म्हणू लागला, भाऊ, तुम्ही राजा विक्रमला माझा निरोप द्याल का? जर तुम्ही राजा विक्रम आणि माझी भेट घडवून दिलीत तर मी तुमचा आयुष्यभर ऋणी राहील. ऐकून तो व्यक्ती, जो की राजा विक्रम होता, तो म्हणाला, भाऊ, तुझा राजा विक्रमशी काय संबंध? साप म्हणाला, हे बघ भाऊ, राजा विक्रम दुसऱ्यांचे दुःख हरण करतो आणि मी खूप दिवसापासून या बिळात पडून आहे. मला खूप वाईट वाटत आहे. मी या बिळातून बाहेर आलो तर त्या झाडावर एक गरुड पक्षी राहतो. ज्या क्षणी मी बिळातून बाहेर येतो त्या क्षणी तो गरुड माझ्यावर हल्ला करतो. त्यामुळे मी माझ्या बिळातून बाहेरच येत नाही आणि आता अशी परिस्थिती झाली आहे की मला काही खायला मिळत नाही. त्या सापाचं बोलणं ऐकून राजा विक्रम म्हणाला, हे नागराजा, मी राजा विक्रम आहे. मला सांग की मी तुला तुझ्या या दुःखातून कशी मुक्ती मिळवू देऊ शकतो? साप म्हणाला, महाराज, तुम्हाला योग्य वाटेल ते करा, पण मला या संकटातून मुक्त करा, नाहीतर एक दिवस हा गरुड मला मारून टाकेल. राजा विक्रम म्हणाला, हे नागराजा, तुम्ही म्हणाल तर मी तुम्हाला या जंगलात दूर कुठेतरी नेऊन सोडतो. साप म्हणाला, महाराज, तुम्ही मला दूर सोडायला जाल तेव्हा या गरुडाला आपण दिसणार आहोत. त्यामुळे तो गरुड आपल्या मागे मागे येईल आणि तुम्ही जिथे मला सोडाल तिथे जाऊन तो बसेल व संधी मिळताच मला मारून टाकेल. राजन, तुम्ही मला काही काळ तुझ्या पोटात बसायला जागा द्या. मग या गरुडाला मी कुठे गेलो आहे हे काहीच कळणार नाही. त्यानंतर तुमच्यासोबत मी या जंगलापासून दूर जाईल आणि पुढे गेल्यावर तुमच्या पोटातून बाहेर येईल व अशा प्रकारे या गरुडापासून माझी मुक्तता होईल. राजा विक्रम म्हणाला, ठीक आहे, तुम्ही माझ्या पोटात प्रवेश करू शकता. आता राजा विक्रमने तोंड उघडले आणि तो साप राजा विक्रमच्या पोटात शिरला आणि राजा विक्रमच्या पोटात जाऊन बसला. राजा विक्रम पुढे जंगलात गेला आणि लांबवर गेल्यावर तो नागाला म्हणाला, नागराजा, आता तुम्ही माझ्या पोटातून बाहेर या. आता हे निर्जन जंगल आहे, इथे गरुड तुला त्रास देणार नाही. हे ऐकून नागराज म्हणाला, महाराज, आता मी तुझ्या पोटातून बाहेर पडणार नाही. राजा विक्रम म्हणाला, का नागराजा, तू मला वचन दिले होते की तू मला पुढे एका निर्जन जंगलात मी तुझ्या पोटातून बाहेर येईल. आता काय झाले? निर्जन जंगल आले आहे, आता तू बाहेर ये. साप म्हणू लागला, महाराज, बघा, तुमच्या पोटात राहण्याचे सुख मला त्या बिळात मिळत नाही. आता मी तुमच्या पोटातून कधीच बाहेर पडणार नाही. राजा विक्रम मनात विचार करू लागला की हा खूप मोठा दुष्ट साप आहे, मी आता काय करावे? इकडे त्या सापाच्या विषाच्या प्रभावाने राजा विक्रमच्या संपूर्ण शरीरावर कोड फुटू लागला होता. राजा विक्रम विचार करू लागला, मला आता राजधानीत परत जाणे शक्य नाही, कारण मी यावेळी अशक्त झालो आहे आणि मला या जंगलात राहून या नागराजापासूनही मुक्ती मिळवायची आहे. असा विचार करून राजा विक्रमने झाडाखाली झोपडी बांधली आणि तिथेच झोपी गेला. त्याच्या शरीरातून रक्त टपकू लागले होते आणि सापाच्या विषाचा उग्र वास येऊ लागला होता.
साप राजा विक्रमच्या पोटात बसला होता. आता त्या काळात संगमनेर हा प्रसिद्ध जिल्हा होता आणि संगमनगर नगरीचा राजा यशोधन होता. यशोधन राजाला तीन मुली होत्या. राजा यशोधन हा अतिशय गर्विष्ठ स्वभावाचा होता. मग एके दिवशी त्याने आपल्या तीन मुलींना विचारले, मुलींनो, तुम्ही कोणाच्या नशिबाचे खाता? तेव्हा राजाच्या भीतीने त्यातील दोघी म्हणाल्या, बाबा, आम्ही फक्त तुमच्या नशिबाचे खातो. पण त्यांच्यापैकी राजाला इरावती नावाची एक मुलगी होती. ती इरावती तिच्या वडिलांना यशोधनाला सांगते, नाही बाबा, मी कोणाच्या नशिबाचे खात नाही, मी फक्त माझ्या नशिबाचे खाते. मुलीचे ते बोलणे ऐकून राजाला खूप राग आला आणि त्याचवेळी राजाने ब्राह्मणांना बोलावून सांगितले की या दोन मुलीचे लग्न तुम्ही कुठल्या तरी राजकुमारांसोबत लावा आणि मोठ्या मुलीचे लग्न एखाद्या दुर्गुणी व्यक्तीसोबत लावा. जर तुम्हाला अशी व्यक्ती नाही सापडली तर एखादी व्यक्ती जिला हातपाय नसतील किंवा त्याला भयानक असा एखादा आजार झाला असेल अशा व्यक्तीसोबत इरावतीचे लग्न लावा. मग राजाचा आदेश मिळताच न्हावी आणि ब्राह्मण त्या तिन्ही बहिणीचे लग्न लावून देण्यासाठी निघाले. त्यांनी राजाच्या दोन लहान मुलीचे लग्न राजासोबत लावले, पण तिसऱ्या मुलीसाठी वराचा शोध घेत असताना ते त्याच वनातून दूर जात होते ज्यात राजा विक्रम कोड रोगाने ग्रस्त जंगलात झोपडीत पडून होता. त्यांच्या अंगातून रक्त वाहत होता. राजा विक्रमला पाहताच ब्राह्मण विचार करू लागला की यापेक्षा चांगला माणूस आपल्याला सापडणार नाही, म्हणून राजाच्या मुलीचे लग्न आपण या व्यक्तीसोबत लावून देऊ. मग ब्राह्मणाने इरावती हिचा विवाह तो कोड असलेल्या व्यक्तीसोबत लावावे असे राजा यशोधनला सांगितले आणि राजानेही लगेच होकार दिला. इरावतीला जंगलात नेण्यात आले आणि राजा विक्रमसोबत विवाह सोहळा पार पडला. राजा विक्रमासारखा पराक्रमी राजा काळाच्या तावडीचा बळी पडून हलाखीचे जीवन जगत होता. इरावती तिच्या पती राजा विक्रम यांच्यावर खूप प्रेम करत होती. ती तिच्या पती राजा विक्रमची पूर्ण मनोभावे सेवा करत असे. इरावतीच्या दोन धाकट्या बहिणी मोठ्या राजाच्या घरी जाऊन सुखी जीवन जगत होत्या, पण इरावती राजा विक्रमसोबत दुःखी जीवन जगत होती. असे म्हटले जाते की जे लोक त्यांच्या नियम आणि तत्वानुसार जगतात आणि धर्माचे पालन करतात त्यांना नेहमी आनंदी ठेवणे देवाला आवडते. देव त्यांना नेहमी आनंद देतो. इरावती त्या झोपडीत राजा विक्रमसोबत बरेच दिवस घालवते. त्या झोपडीजवळ एक पिंपळाचे झाड होते आणि त्या झाडाखाली आणखी एक सापाचा बीळ होता. एकदा विक्रम झोपला होता. रात्रीची वेळ होती आणि इरावती राजा विक्रमची सेवा करत होती. तेवढ्यात त्या बिळातून एक साप बाहेर येतो आणि बाहेर आल्यावर तो राजा विक्रमच्या पोटात असलेल्या सापाला म्हणतो, अरे दुष्ट, तू तुझ्या शब्दावर पलटला आहेस. तू राजा विक्रमला सांगितले होतेस की मी दूरच्या जंगलात जाऊन तुझ्या पोटातून बाहेर येईल, परंतु आता तुला मदत केलेल्या राजाच्या पोटातूनच तू बाहेर येत नाहीस. तुझ्या विषामुळे राजाच्या संपूर्ण शरीरावर कोड उमटला आहे. अरे तुला लाज वाटत नाही का? तो साप पुढे म्हणतो, जर कोणी माझं म्हणणं ऐकत असेल तर मी या सापाला मारण्याचा मार्ग सांगेन. जर कोणी गंगाजल आणून राजाला प्यायला लावले तर राजाच्या पोटात असणाऱ्या सापाच्या शरीराचे तुकडे तुकडे होतील आणि राजाच्या मलमार्गातून साप बाहेर येईल.
आता राजाच्या पोटात बसलेला साप दुसऱ्या सापाला म्हणू लागला की मी तुझ्यासारखा कोणी पाहिला नाही. तू संपत्तीच्या खजिन्यावर बसला आहेस. ही संपत्ती मानव समाजाच्या कल्याणासाठी वापरली असती तर त्याचा किती माणसांना फायदा झाला असता कुणास ठाऊक. मी तुला मारण्याचा मार्ग देखील सांगेन. जर कोणी ऐकत असेल तर तेलाची एक बादली गरम करून या सापाच्या बिळात टाका. त्याच क्षणी हा साप नष्ट होईल आणि या बिळाची जागा जर खणली तर तिथे अमाप संपत्ती सापडेल. मित्रांनो, इरावती त्या दोन्ही सापांचे हे बोलणे अगदी लक्षपूर्वक ऐकत होती. इरावतीच्या मनात विचार आला की हा राजा विक्रम आहे आणि त्याच्या पोटात साप बसला आहे, म्हणूनच तो महाराजांच्या शरीरावर कोड उमटला आहे. त्यानंतर इरावती एका साधूच्या आश्रमात पोहोचते आणि साधूला विनंती करते की महात्मा, मला एक ग्लास गंगाजल हवा आहे. साधू म्हणाले, अगं तू कोण आहेस आणि गंगाजलाचे काय करणार? तेव्हा इरावती म्हणाली, मुनिवर, मी इरावती आहे, राजा यशोधनची मुलगी आणि मला माझ्या पतीसाठी औषध म्हणून गंगाजल हवे आहे. इरावतीचे बोलणे ऐकून त्या साधू महाराजांनी तिला गंगाजलाचा ग्लास दिला. आता इरावती गंगाजल घेऊन राजा विक्रमकडे त्वरित पोहोचली आणि राजा विक्रमला म्हणाली, महाराज, हे औषध आहे तुमचा कोड सुधारण्यासाठी. हे खूप फायदेकारक आहे, तुम्ही ते घ्या. राजा विक्रमने लगेचच ते गंगेचे पाणी पाहिले आणि राजा विक्रमने ते गंगेचे पाणी पिताच सापाचे त्याच क्षणी शंभर तुकडे झाले. आता विक्रमाच्या पोटात असलेला साप नष्ट झाला होता. तो हळूहळू राजाच्या शरीरातून मलमार्गे बाहेर आला. आता राजाचा अंग पूर्वीसारखा हळूहळू बरा होऊ लागला होता आणि काही दिवसात राजाचा अंग पूर्णपणे बरा झाला. आता राजा पूर्णपणे बरा झाला, पूर्वीसारखा स्वस्थ झाला. आता इरावती राजा विक्रमला म्हणाली, महाराज, तुम्ही या नगरात जा आणि एक बादली तेल आणा. राजा विक्रम म्हणू लागला, इरावती, तू त्या तेलाचे काय करणार आहेस? इरावती म्हणाली, महाराज, आधी एक बादली तेल आणा, मग सांगेन. त्यानंतर इरावतीने इरावतीचे ऐकून राजा विक्रम बाजारात जातो आणि तिथून एक बादली तेल घेऊन येतो. त्यानंतर इरावती तिच्या झोपडीबाहेर आग लावते आणि त्या आगीवर तेल लाव तापवते. तेल गरम झाल्यावर ते तेल त्या सापाच्या बिळामध्ये टाकते. बिळामध्ये गरम तेल टाकताच साप मरून जातो. इरावती राजा विक्रमला म्हणू लागली, महाराज, ही जागा खोदून काढा. त्यानंतर राजा विक्रमने ती जागा खोदली आणि तिथे चमत्कारच घडला. खोदलेल्या भागामध्ये त्या दोघांनाही अमाप संपत्ती सापडली. इरावती म्हणाली, महाराज, तुम्ही विजय नरेश राजा विक्रम आहात हे मला माहीत आहे, पण माझ्या वडिलांनी माझा अपमान करून माझी तुमच्यासोबत लग्न लावून दिले, परंतु मला त्यांना दाखवून द्यायचे आहे की मी त्यांच्या नाही तर माझ्याच नशिबावर अवलंबून आहे आणि माझ्याच नशिबाचे मी खाते. त्यामुळे माझ्या वडिलांच्या महालापेक्षा या ठिकाणी चांगला महाल बांधवा बांधला जावा. राजा विक्रम इरावतीला म्हणाला, तू काय म्हणत आहेस? आम्ही राजे आहोत, आम्ही येथे राजवाडा का बांधू? तू उज्जैन नगरात चल. पण राजा विक्रमच्या विनंतीवरही इरावती राजी झाली नाही. तेव्हा राजा विक्रमने त्या जंगलात एक भव्य महाल बांधला. या जंगलात या जगात वेळ सर्वात बलवान आहे. वेळेपेक्षा कोणीही बलवान नाही. ज्याचा काळ चांगला आहे तो जगात पुढे जात राहतो आणि ज्याचा काळ वाईट आहे तो अधोगतीकडे जातो. दुसरीकडे एक राजा राजा यशोधनवर हल्ला करतो आणि त्या हल्ल्यात यशोधनाचा पराभव होतो आणि राजा आपल्या कुटुंबाचा जीव वाचवण्यासाठी त्याच जंगलात पोहोचतो. राजा भुकेने तहानलेला, फाटके कपडे घालून भूक तहानाने त्रस्त होऊन जंगलात भटकत होता. राजाच्या घशाचा कोरडा घ घशाला कोरड पडली होती. तेव्हा हिंडत असताना राजा इरावती आणि राजा विक्रमचा वाड्याजवळून जातो. तेव्हा इरावतीने आपल्या वडिलांना ओळखले. इरावती तिच्या एका सेवकाला पाठवते आणि फाटक्या कपड्यात असलेल्या महाराज यशोधनाला बोलवते. यशोधनाने विचार केला की ही कोण आहे आणि ती आपल्याला का बोलावत आहे हे माहीत नाही. राजा यशोधन जेव्हा त्या मुलीजवळ पोहोचला तेव्हा त्याने मुलीला ओळखले. इरावती यशोधनाला म्हणू लागली, बाबा, मी तीच इरावती आहे आणि मी माझ्या नशिबावर जगत आहे. तुम्हाला सांगायची, बघा मी माझ्याच नशिबावर जगते. तुम्ही माझे लग्न एका रोगी माणसासोबत लावून दिले, पण माझ्या नशिबात सम्राट होणे लिहिले होते. बाबा पहा, मी उज्जैनचा राजा विक्रम यांची पत्नी आहे. राजा यशोधन मनात विचार करतो आणि आपल्या अपराधाबद्दल त्या मुलीची क्षमा मागतो. या जगातील सर्वात शक्तिशाली गोष्ट म्हणजे वेळ आणि कोणीही दुसऱ्याच्या नशिबावर काही घेत नाही. प्रत्येकाला असे वाटत असते तो माझ्या नशिबातून अमुक अमुक घेत आहे, परंतु कोणीही कोणाच्याही नशिबातील काहीच घेत नाही. जो खातो तो स्वतःच्या नशिबाने खातो. प्रत्येक धान्यावर खाण्याच्या व्यक्तीचे नाव असते. आपण कुणाला खाऊ घालतोय असा विचार करू नये. कुणालाही खायला घालणारे तुम्ही कोण? या जगाला अन्न देणारी एकच व्यक्ती आहे आणि ती म्हणजे भगवान शिवशंकर. जो शब्दावर पलटतो त्याचा शेवट राजा विक्रमच्या पोटात बसलेल्या सापासारखा होतो, म्हणून शेवटी त्याचा नाश होतो. सत्याचा नेहमी विजय होतो आणि अनितिमान, अत्याचारी आणि पापी यांचा नाश होतो. अशा प्रकारे राजा विक्रम आणि त्याची पत्नी इरावती यांनी राजा यशोधनचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. राजा विक्रमने महाराज यशोधन यांना आपल्याबरोबर उज्जैनला आणले आणि राजा विक्रमने यशोधन राजासोबत आपले सैन्य पाठवले आणि यशोधनाचा पराभव करणाऱ्या राजाकडून राज्य परत मिळवले. ज्याचे नशीब चांगले आहे, ज्याचे कर्म चांगले आहे त्याला देव कुठून ना कुठून देतोच. हल्लीची लोक तर स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेण्यास देखील क कचरतात, परंतु जो या संपूर्ण जगाची काळजी घेतोय तो संपूर्ण जगातील प्रत्येक जीवाची काळजी घेतोय. जय भोलेनाथ. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. धन्यवाद.